नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, पूजा संपन्न झालेली असते, गुरुजी दक्षिणा घेतात आणि तिकडून निघून जातात. तेव्हा कीर्ती बोलते, आई अगं पूजा तर झाली, पण नको ते विघ्न आपल्या घरी आलंय, त्याचं काय करायचं? आणि हे ऐकून भाऊंना खूप राग येतो. ते जोरातच ओरडतात, कीर्ती फालतू बोलायचं नाही, आणि शिवा या घरासाठी विघ्न नाहीये, ती या घरची सून आहे, आणि हे मला पुन्हा पुन्हा सांगायला लागू नये, एवढं भान सगळ्यांनीच ठेवा. तेव्हा आशू बोलतो, भाऊ हे सगळं ठीक आहे, पण तुम्ही आधी आम्हाला कल्पना तर द्यायची होती ना की तुम्ही शिवाला घेऊन येणार आहात म्हणून. तेव्हा भाऊ बरोबर टोमणा मारतात. ते बोलतात, बरोबर आहे आशू, तुझं अगदी बरोबर आहे, मला तुला विचारायला पाहिजे होतं. आशू मी तुझ्या बायकोला घेऊन येतोय, तुला चालेल ना? सीता मी तुझ्या सुनेला घेऊन येतोय, तुला चालेल ना? आणि मग काय तुम्ही मला परवानगी दिली असती? हो म्हणाला असता? अजिबात नाही. तेव्हा सीताई बोलते, तुम्ही हे जे काय केलंय ना ते फार चुकीचं केलंय. तेव्हा भाऊ बोलतात, मला नाही वाटत मी काही चुकीचं केलंय, मला असं वाटतं ज्याचा त्याचा अधिकार त्याला मिळायलाच हवा आणि माझ्या सुनेचा अधिकार तिला मिळायलाच हवा, आणि तेच मी केलंय, अगदी योग्य. तेव्हा सीताई बोलते, खरं तर ही पूजा घरातली विघ्न टळावीत म्हणून मी केली होती, पण तुम्ही काय केलं, बरोबर त्याच्या उलटं केलं, विघ्नांनाच घरी घेऊन आलात. तेव्हा भाऊ बोलतात, सीता जरा चांगलं बोल, आणि शिवा या घरासाठी विघ्न नाहीये, आणि खरं तर या घरावरचं इतकं मोठं विघ्न तिच्यामुळेच दूर झालंय, हे विसरू नकोस. आणि मला वाटत नाही तो हल्ला शिवाने करवला होता आणि त्या एका फोटोने काहीच सिद्ध होत नाही. आणि अशा प्रकारे भाऊ आणि सीता दोघेही कचाकचा भांडू लागतात. तेवढ्यातच लक्ष्मण जोरातच ओरडतो, बास करा प्लीज, तुम्ही दोघांनी कृपा करा आणि भांडू नका. हो समोर पूजा आहे, समोर पूजा असताना तुम्हाला भांडताना लाज वाटत नाही? तेव्हा शिवा बोलते, भाऊ प्लीज तुम्ही माझ्यासाठी सीताईशी भांडू नका. तेव्हा आशू सुद्धा बोलतो, हो सीताई प्लीज तुम्ही दोघे भांडू नका, ते बरोबर वाटत नाही, योग्य वाटत नाही. तेव्हा शिवा बोलते, हो ना, हा विषय ना माझा आणि आशूच आहे, आणि यामध्ये जर तुम्हा सगळ्यांना त्रास झाला तर ते मला नाही आवडणार, नाही चालणार. तेव्हा आशू बोलतो, हो शिवाचं म्हणणं अगदी बरोबर आहे, हे आमचं भांडण आहे, हे सगळं आम्ही सॉल्व्ह करू, आम्ही डील करू, तुम्ही प्लीज या सगळ्यामध्ये ओढले जाऊ नका, ताणले जाऊ नका, आम्हाला त्रास होतोय. तेव्हा भाऊ बोलतात, ते तुम्हाला सांगू नकोस, पण तुझ्या वागण्यामुळे शिवाला किती त्रास होतोय हे तुला कळतंय का? तेव्हा आशू बोलतो, भाऊ मला चांगलंच माहिती, आज मी तुम्हाला प्रॉमिस करतो, माझ्यामुळे शिवा दुखावली जाणार नाही, तिला कसलाच त्रास होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा शिवा सुद्धा बोलते, हो भाऊ मी सुद्धा आशूला त्रास होईल असं वागणार नाही, बोलणार नाही, काहीच करणार नाही, पण प्लीज तुम्ही दोघेही यात पडू नका, त्रास करून घेऊ नका. आणि भाऊ आज मी इथे आले कारण मी तुमचा आदर करते, पण मी इथे येणं बरोबर नाहीये. भाऊ मला या घरात यायचंय, पण सगळ्यांच्या समोर सत्य आल्यावर, मी निर्दोष सिद्ध झाल्यावरच मला या घरात यायचंय.
तुमचा माझ्यावरती विश्वास आहे हे खूप आहे माझ्यासाठी आणि आमच्यामुळे तुम्ही असे दुःखी राहिलेला भांडलेला मला नाही आवडणार. माझ्यामुळे जर माझ्या घरातली माणसं दुःखी होणार असतील तर ते मला चालणार नाही. सो प्लीज तुम्ही छान हसत मुखाने राहा, सुखी राहा, आनंदाने राहा. पण प्लीज भाऊ आता मला जाऊ द्या, येते मी. असं बोलून शिवा ते घर सोडते. आणि शिवा गेल्यावर सीताई खूप मोठा निर्णय घेते. ती बोलते, आज ही मुलगी माझ्या घरातून गेली, पण ती पुन्हा या घरात कधीच येणार नाही. यापुढे तिच्यासाठी या घरचे दरवाजे कायमचे बंद झालेत आणि यापुढे मी या घरासाठी नवीन सून शोधणार आहे. आणि हे मी सगळ्यांना सांगतेय आणि हेच होणार आहे, कारण हा माझा शेवटचा शब्द आहे आणि यावर मला कुठलीच चर्चा नकोय. आणि हे ऐकून तर भाऊंना इतका राग येतो, ते सरळ तिकडून निघून जातात. इकडे आपण पाहतो तर काय, शिवा घरी आलेली असते. वंदी तिला विचारते, शिवा अगं काय झालं तिकडं? आणि तेवढ्यातच तिथे दिव्या सुद्धा येते आणि बोलते, शिवा तू तर तुझ्या आधीच्या घरी गेली होतीस ना, मग परत कशी काय आलीस? तेव्हा शिवा बोलते, आधीचं घर काय असतं? तेव्हा वंदी बोलते, दिव्या जरा तुझं तोंड ना बंद पड, बंद कर. तेव्हा दिव्या बोलते, मी काय चुकीचं म्हणाले? नाही म्हणजे ते आधीचं घर होतं पण आता नाहीये ना. तेव्हा शिवा बोलते, आता सुद्धा तेच आहे आणि कायम तेच राहणार, कारण मी अजूनही त्या घरची सून आहे. तेव्हा दिव्या बोलते, पण तसं तुला वाटतं, ते तुला सून वगैरे काहीच मानत नाहीत. तेव्हा शिवा बोलते, मानतात म्हणून तर आज मला भाऊ घेऊन गेले, नाहीतर घेऊन गेले नसते. असं म्हणतच ती दिव्याची चांगलीच बोलती बंद करते. इकडे आपण पाहतो तर काय, आशू आई वडिलांच्या खोलीत येतो, म्हणजे भाऊ आणि सीताईंच्या खोलीत येतो आणि बोलतो, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचंय. तेव्हा भाऊ बोलतात, आशू कसं आहे ना, आता सगळं ऐकणं बोलणं सगळं समजण्याच्या पलीकडे गेलंय. तेव्हा आशू बोलतो, हे बघा पुन्हा तुम्ही फक्त स्वतःचाच विचार करताय, अहो माझा पण जरा विचार करा ना, मी काय लहान नाहीये, माझे निर्णय मला घेऊ द्या, मला जे काय वाटतं ते करू द्या ना. तुम्ही प्लीज दोघेही ढवळाढवळ करू नका आणि स्वतःचे निर्णय माझ्यावरती थापून नका. भाऊंनी माझं शिवाशी लग्न ठरवलं, त्यांनी माझा काही विचार केला नाही, त्यामुळे तुला त्रास झाला, मला त्रास झाला. आणि आई आता तू सुद्धा अगदी तसंच वागतीयस. काय तर म्हणे माझ्यासाठी नवीन सून आणणार आहेस, पण प्लीज या बाबतीत आता घाई करू नका. प्लीज माझ्या आयुष्याचा खेळखंडोबा करू नका. आधी हे जे काही झालंय ना ते क्लिअर होऊ दे, सॉर्ट होऊ दे. आई तुला नवीन सून हवी आहे हा अट्टाहास धरू नकोस. आणि भाऊ तुम्ही शिवाच ही बेस्ट सून आहे असा आग्रह करू नका. प्लीज मला माझ्या परीने विचार करू द्या, निर्णय घेऊ द्या, कारण हा निर्णय माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आणि माझ्यावरती प्लीज विश्वास ठेवा, कारण तुम्हा दोघांचे संस्कार माझ्यावरती आहेत. त्यामुळे मी जो काही निर्णय घेईन ना तो विचार करूनच घेईन आणि त्या निर्णयाला तुम्ही दोघांनी मला साथ द्यावी असं मला वाटतं, इतकंच मला वाटतं. असं बोलून तो त्यांच्या खोलीतून निघून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, शिवा गॅरेजवरती येते आणि कैलासाबरोबर बोलू लागते. ती बोलते, पप्पा मला काय करावं काहीच कळत नाहीये. मी किती जरी सगळ्यांना सामोरे जाण्याचा प्रयत्न करतेय पण मला आता भीती वाटू लागली आहे. मला असं वाटतंय मी हारत चालले. मला वाटलं होतं सगळ्या गोष्टी मी नीट करीन, सगळ्या गोष्टी लाईनीवरती आणीन, पण मला तसं काहीच करता येत नाहीये पप्पा. आणि मी जर काहीच करू शकले नाही ना तर माझा आणि आशूचा डिवोर्स कन्फर्म आहे. आणि आमचा जर डिवोर्स झाला तर मी काय करेन ना माझं मलाच कळणार नाही. मी वेडी होईन, मी पागल होईन. आणि बरोबर त्याच वेळेला तिथे बॅटरी येतो. तो शिवाचं बोलणं ऐकतो आणि विचार करतो, नाही नाही, शिवा हरतीये, ती काही एक बोलतीये आणि शिवाला मी दुःखात बघू शकत नाही. हे सगळं मला पाना गँगला सांगावंच लागेल आणि यावरती काहीतरी तोडगा काढावाच लागेल, कारण आम्ही शिवाला दुःखात आणि हरलेलं नाही बघू शकत. आणि आजचा हा भाग इथे संपतो. तर तीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, बॅटरी आता पाना गँगला शिवाबद्दल सांगतो आणि बोलतो, आपण एक काम करू, आपण देसाईंच्या घरी जाऊ आणि सीताईला मनवण्याचा प्रयत्न करू. तेव्हा पाना गँग बोलते, हो ही मस्त आयडिया आहे. असं म्हणतच ते शिवाला न सांगता देसाईंच्या घरी जातात. तेवढ्यातच तिथे कीर्ती येते हॉलमध्ये. ती या सगळ्यांना बघते आणि त्यांच्यावरती खूप ओरडते आणि बोलते, पाना गँग तुम्ही इथे कशाला आलाय? तुम्हाला माहीत नाही का तुमची शिवा आता इथे राहत नाही? बहुतेक तुम्हाला माहिती नाही वाटतं, तिची ना या घरातून कायमची हकलपट्टी झाली आहे. कीर्ती एवढंच करून शांत बसत नाही तर शिवाला फोन करते आणि बोलते, ए शिवा, अगं किती नालायक आहेस ग, तू स्वतः या घरामध्ये येऊ शकत नाहीस म्हणून तुझ्या पाना गँगला पाठवतेस का? खरं तर शिवाला माहीतच नसतं की पाना गँग तिकडे गेली. शिवा बोलते, सॉरी कीर्तीताई, पण मला माहीत नाहीये, मी नाही त्यांना पाठवलेलं, ते स्वतःच्या मनाने तिकडे गेलेत, सॉरी जर तुम्हाला त्रास झाला असेल तर. असं म्हणतच ती फोन कट करते आणि बोलते, ह्यांच्या तर ना येऊ देच, या पाना गँगला तर अशी झापते ना की बासच. इकडे आता कीर्ती सीताईकडे जाते आणि बोलते, सीताई आपल्याला काही एक करून आशू आणि त्या नेहाचं लवकरात लवकर लग्न लावावंच लागेल. तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता सुजाता मावशीशी बोलून घे, कारण एकदा का त्या दोघांचं लग्न झालं तर त्या शिवा नावाचा चॅप्टर कायमचा क्लोज होईल, तुला पुन्हा तिला सामोरे जावं लागणार नाही. तर असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.